भरधा वेगा धावणाऱ्या कारण मध्यरात्री दोन पोलीस कर्मचाऱ्यांना उडवलं एका कर्मचाऱ्याचा जागीच मृत्यू भरधा वेगा धावणाऱ्या कारण काल मध्यरात्री पोपोडी परिसरात दोन पोलीस कर्मचाऱ्यांना उडवल्या यात एका कर्मचाऱ्याचा जागीच मृत्यू झालाय तर दुसरा कर्मचारी हा गंभीर जखमी झालाय या अपघातात पोलीस कर्मचारी समाधान कोळ यांचा जागीच मृत्यू झालाय तर पी सी शिंदे असे अपघातात जखमी झालेल्या पोलीस कर्मचाऱ्याचं नाव आहे त्याच्यावर पुण्यातील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे अपघातानंतर कार चालक फरार झाला त्याच्या शोधासाठी आता पोलीस पथक रवाना केली दरम्यान गेल्या के महिनाभरापासून पुण्यातील हिट अँड रनच्या प्रकरणामध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ झाल्याचं पाहायला मिळतं या घटनांमुळे रात्रीच्या वेळी गाडी चालवणं अवघड झालंय ठोस उपाययोजना करणं गरजेचं असल्याचं आता नागरिक म्हणू लागले तर काय सांगाल काल रात्री सुमारे दोनच्या सुमारे जे आहे हिट अँड रनची घटना घडली होती हॅरिस पुलाच्या खाली काय सांगाल याबद्दल आज आमचे खडकी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दीड वाजेच्या सुमारास एक चाळीस वाजता आमच्या बीट मार्शलला कॉल आला कंट्रोलचा की हॅरिस ब्रिजजवळ भोपोडी अंडरपास रेल्वे जो अंडरपास आहे त्या ठिकाणी पोलिसांचा अपघात झालेला आहे व ते तिथे जखमी आहेत यावरून आमचे नाईटचे ड्युटी ऑफिसर व बीट मार्शल दुसरे व पोलीस तेथे गेले तर तेथे ते त्यांना ते दोन पोलीस जखमी दिसते त्यांना आम्ही खडकी कॉन्टेन्मेंट हॉस्पिटल येथे लगेच आम्ही उपचाराकरता नेले त्या ठिकाणी ने, डॉक्टरांनी दोघांना तपासले असता पोलीस हवालदार कोळी पोली हे मृत झाल्याचे सांगितले तसेच पोलीस कॉन्स्टेबल शिंदे जे आहेत त्यांना आम्ही पुढील उपचारासाठी रुबी हॉस्पिटल येथे रेफर केलेले आहे सर काय सांगाल याबद्दल कोणती गाडी होती कन्फ्युजन आहे सध्या सध्या ज्या गाडीने अपघातामध्ये त्यांना ज्या मागून ठोकर दिलेली आहे त्या त्या असं वाटतं की कुठल्या तरी जोडा येणाऱ्या वाहनाने त्यांना हे केलेले आहे आम्ही दहा बारा गाड्यांचे नंबर झिरोईन केलेले आहेत त्या आधारे आम्ही त्या गाड्यांचा त्या वाहनाचा शोध घेत आहोत गुन्हा दाखल झालेला आहे हो गुन्हा दाखल झालेला आहे